नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी फेब्रुवारी 2024 या दिवशी झालेला मराठी या विषयाची आपण उत्तरसूची या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. लवकरच आपण गणिताची सुद्धा उत्तरसूची पाहणार आहोत. माझ्याकडे सेट बी आहे, तुमच्याकडे जो कोणता सेट आहे त्याच्यामध्ये फक्त तुम्ही प्रश्न बघायचे आहेत, कारण प्रश्न तेच आहेत, फक्त प्रश्न मागे पुढे आहेत, इतकंच. नेहमीप्रमाणे सुरुवात करूया. आपण व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सगळ्या विषयांच्या उत्तरसूची आपल्याला मिळतील. मग इथे पहिला प्रश्न, दिलेल्या पर्यायातील निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता? एकवचनी नसलेला विचारले. मग बघा, एक हरिण अनेक हरणे, एक वाघ अनेक सुद्धा काय असतात वाघ, म्हणजे वाघ एकवचनी आणि अनेक वचनामध्ये सेमच असतो. मग इथे एकवचनी नसलेला म्हणजेच अनेक वचनी पाहिजे, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे वाघ, कारण एक ससा अनेक ससे हे एकवचनी आहे, एक चित्ता अनेक चित्ते हे एकवचनी आहे, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? प्रथमेश मुंबईला गेला पण त्याचे काम झालेच नाही. मग इथे दोन वाक्य, एक वाक्य पूर्ण झालंय का नाही, हे अपूर्ण वाक्य आणि त्याच्यापुढे लगेचच दुसरं जोडलंय. मग आपण ज्यावेळेस पहिलं वाक्य सोडून दुसरं वाक्य जोडतो तिथे अर्धविराम म्हणजे हे चिन्ह येणार आहे इथे, म्हणून मी इथे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. मी नदीकाठी खेळत असे, हे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, पुढील पर्यायातील शुद्ध शब्द ओळखा. आता इथे क्रीडा महोत्सव, मग क्रीडा महोत्सव क्रीला दुसरी वेलांटी पाहिजे होती, म्हणजे हा शब्द या पद्धतीने पाहिजे होता, क्रीडा महोत्सव. औद्योगिक हा शब्द योग्य आहे. नैतिक, नैतिक या शब्दाला पहिली वेलांटी, राष्ट्रकुल, राष्ट्रकुल या शब्दाला पहिला उकार, राष्ट्रकुल या पद्धतीने. म्हणून मी इथं आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न बघा, खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या तोंडाला पाणी सुटले, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण सुग्रास म्हणजे उत्तमाचं जेवण पाहून प्राचीच्या तोंडाला पाणी सुटलं, पर्याय क्रमांक 3. सहावा प्रश्न बघा, पुढील आकृतीत असलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडा. मग इथे कोणती म्हण तयार होते तर बघा इथे बावळी, बावळी मुद्रा देवळी निद्रा ही म्हण तयार होते. बावळी मुद्रा, देवळी निद्रा. मग आपल्याला विचारले चौथ्या तयार होणाऱ्या म्हणतील चौथ्या अक्षराचा पर्याय. मग चौथं बघा 1 2 3 आणि हे 4. मग मू हे काय आहे 4 नंबरला आहे, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, सिस्टीम या शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता? मग सिस्टीम, आता बघा जोडणी, जोडणी शब्दाला मराठी शब्द आहे कनेक्टिव्हिटी, जोडणी या मराठी शब्दाला कनेक्टिव्हिटी हा शब्द आहे, त्याच्यामुळे हे येणार नाही. प्रणाली, तर बघा सिस्टीम त्यालाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो प्रणाली, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. वापरकर्ता याला इंग्रजी शब्द आहे युजर, माहिती इन्फॉर्मेशन, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न 8 ते 10 साठी सूचना, पुढील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडा आणि आपल्याला हे पूर्ण करायचं. 8, 9 आणि 10. सर्व विद्यार्थी टिंबटिंब जमले होते. आपण हाही प्रश्न वाचायचा म्हणजे आपल्याला उत्तर कन्फर्म होईल. तेथे सर्वांनी टिंबटिंब. आता इथे नाट्यगृहात, किल्ल्यावर, सभागृहात का सर्कशीचे तंबू, तर इथे सभागृहात सर्व विद्यार्थी सभागृहात जमले होते. तेथे सर्वांनी योग साधना केली. आता हे कशावरून आपण ओळखलं, तर बघा निमित्त होते 21 जून रोजी साजरा होणाऱ्या जागतिक योग दिनाचे, कारण 21 जून या दिवशी काय असतो, योग दिन असतो. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. मग याच्यानुसारच आपण या दोघांची सुद्धा उत्तरं शोधलेली आहेत, कारण योग साधना कुठे केली जाते, नाट्यगृहात नाटक बघितलं जातं, किल्ल्यावर का नाही, सर्कशीच्या तंबूत का नाही, मग इथे कुठे सभागृहात, आणि त्या दिवशी योग साधनाच केली जाते, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे या पद्धतीनं. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द पर्यायातून निवडा. मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व त्याला आपण काय म्हणतो, सूत्र म्हणतो. पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. मग बघा आपण यांचा क्रम लावून घेऊया वर्णानुक्रमे. तर याच्यामध्ये पहिला शब्द येणार आहे गजरा. बघा इथे पहिला शब्द येणार आहे गजरा, त्याच्यानंतर गरज, गरज आणि त्याच्यानंतर चरण, बघा चरण, आणि चरणच्या नंतर जरब, बघा इथे हे जरब, आणि जरबच्या नंतर नगर, आणि नगरच्या नंतर नजर, बघा हे नजर, आणि राहिलेला शब्द वजन, व हा शेवटला शब्द आहे. आता आपल्याला विचारलं की हे या पद्धतीने किती शब्द आहेत, 1 2 3 4 5 6 7 शब्द आहेत. मग बघा मध्यभागी येणारा विचार, मग बघा हे पहिले 3 आणि बघा 1 2 3 हे शेवटचे 3, मग मध्यभागी कोणता शब्द आहे तर जरब. मग जरब हा शब्द कुठे आहे तर पर्याय क्रमांक 3 मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 जरब. पुढचा प्रश्न, जसे गंजी गवताची तसे टिंबटिंब धान्याची, मग धान्याची काय असते रास.
कारण आपल्याला माहिती आहे इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, धान्यांची काय असते? रास असते. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी आरती प्रभू म्हणून कोणास संबोधले जाते? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू म्हणून संबोधले जाते. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. राधाची बाहुली बोलकी आहे, मग बोलकीच्या विरुद्धार्थी विचारले, मग बोलकी, बोलकीच्या विरुद्ध आहे अबोल, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी प्राणी व त्यांचा निवारा यांची चुकीची जोडी ओळखा. कोळी घरटे, बघा हे चुकीचे आहे, कारण कोळ्याचं काय असतं तर जाळं असतं, म्हणून हे काय आहे? चुकीचं आहे. सिंह गुहा बरोबर आहे, साप बिळात राहतो हे पण बरोबर आहे, घोडा तबेल्यात राहतो हे सुद्धा बरोबर आहे. मग इथे उत्तर आहे म्हणजे चुकीचे विचारले, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, इथे जर आपण पर्याय क्रमांक 2 मधलं ठेवलं तर बघा इथे स्पंदन, वादन, रुदन आणि सदन, पर्याय क्रमांक 2 हे आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थाने वापरला जात नाही विचारलंय. मग प्रतिमा, प्रतिबिंब, चित्र हे योग्य आहे. भाव, दर आणि भक्ती या दोन्हींसाठी सुद्धा आपण भाव हा शब्द वापरू शकतो. वर्ण, रंग सुद्धा योग्य आहे आणि मूळ ध्वनी हे सुद्धा योग्य आहे. मग वास बघा, वासला गंध हे बरोबर आहे, पण अवसर नाही. आपण काय म्हणतो की घरामध्ये लक्ष्मीचा वास असावा किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास आहे. मग वास म्हणजे काय? वस्ती किंवा हो की नाही वस्ती. मग इथे वासला अवसर हे चुकीचं आहे, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कारण वाससाठी गंध बरोबर आहे पण अवसर हे चुकीचं आहे. पुढचा प्रश्न बघा, 19 ते 21 साठी सूचना आहे आपल्याला. खालील उतारा वाचायचा आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे निवडायची आहेत. आता मी उतारा वाचत नाहीये. एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल? तर बघा त्याचे चित्त शुद्ध असेल तर. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, पटवून देणे या अर्थाचा कोणता वाक्यप्रचार उतार्यात आला आहे? मग बघा पटवून देणे यासाठी गळी उतरवणे हा वाक्यप्रचारमध्ये शब्द आला आहे, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आले नाही? आता बघा साबण शरीर स्वच्छ करतो तर पाण्याने मन स्वच्छ होते, हे चुकीचं, हे उतार्यामध्ये आलेलं नाहीये. साबण शरीर स्वच्छ करतो पण पाण्याने मन स्वच्छ होते असं काही उतार्यामध्ये आलेलं नाहीये, म्हणून मी इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न 22 ते 24 साठी सूचना, पुढील जाहिरातीचे लक्षपूर्वक निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडायची आहेत. आपल्याला इथे सुंदर अशी काय दिलेली आहे, एक जाहिरात दिलेली आहे, बघू शकतो आपण. डायरेक्ट मी आता प्रश्न वाचते. सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? तर दिवसभर मार्गदर्शन हे याचा उल्लेख कुठेही केलेला नाहीये, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया, सुंदर हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटात होईल? मग काय सांगितले ते 5 वय वर्ष 5 ते 13 वयापर्यंत, मग 5 वर्षाला शिशुवर्ग ते 7वी हा पर्याय येणार आहे. फक्त उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केला आहे? तर कोणी आयोजित केला आहे तर भाषाप्रेमी मंडळ, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते, वरील वाक्यात विशेष्य कोणते? विशेष्य म्हणजे विशेषण आहे, म्हणून मी इथे रेखीव हे उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक 1. या पद्धतीने आपण मराठी या विषयाची उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेली आहे. थोड्याच वेळात आपण गणिताची उत्तरसूची पाहणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला या पेपरामध्ये किती मार्क्स मिळतात तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.